नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आपण पाहूया नाशिक इथे असलेले महत्त्वाचे कांदा बाजार समिती इथे आजचे म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा आवकची माहिती आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती, मुंबई, बँगलोर, गुजरात, दिल्ली, आझादपूर, सोलापूर इथे कांदा आवकची माहिती. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण पाहणार आहोत आज भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांचे एक्सपोर्ट झाले त्याची माहिती आणि काल बांगलादेश बॉर्डरवर कांद्याला किती भाव निघालेला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया नाशिक इथे असलेले महत्त्वाचे कांदा बाजार समिती lasalgaon इथून. lasalgaon बाजार समिती इथे आज आठशे पासष्ट पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक हे आज lasalgaon बाजार समिती इथे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, उमराना बाजार समितीमध्ये एकूण पाचशे नव्वद कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती. तर मित्रांनो, इंदोर मंडी इथे आज पंचेचाळीस हजार पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक हे इंदोर मंडी इथे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, दिल्ली आझादपूर मंडी इथे चौदा कांदा का वाहनांची आवक हे आज दिल्ली आझादपूर मंडी इथे विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये एकशे सत्तावन्न कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, सोलापूर मंडी इथे आज दोनशे पंच्याहत्तर कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, बँगलोर मंडी इथे आज दोनशे बहात्तर कांदा वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, महुआ गुजरात एपीएमसी मंडी इथे आज लाल कांद्याचे एक लाख चौसष्ट हजार कांदा गोण्यांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया आज भारतामधून बांगलादेशमध्ये कांदा किती एक्सपोर्ट झाला त्याची माहिती आणि काल बॉर्डरवर कांद्याला काय भाव निघालेला आहे त्याची माहिती. आज गोजडांगा बॉर्डरवर सत्तावीस पेक्षा जास्त कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे. तर काल मेहंदीपूर बॉर्डरवर कांद्याला चाळीस ते चव्वेचाळीस रुपयापर्यंत भाव निघालेला आहे. तर मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच कांद्याच्या भावाबद्दल माहितीसाठी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला सबस्क्राईब करा. तुमच्या समोर बेल आयकॉन दिसते ते दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात देशातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या भेटतील. धन्यवाद. जय शिवराय.